दोघांनी अचानक पद्धतीने युती केली, आम्हाला काही फरक पडत नाही, युत्या करा ना मोडा.
शिवसेना शिंदे गटाचे नेते ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांशी आपण संवाद साधूया. भैया, काय सांगाल, विरोधकांच्या बालेकिल्ल्यामध्ये शिवसेनेची तोफ धडकताना दिसून येते, काय प्रतिसाद द्याल?
सुरुवातीला ज्यावेळी प्रचाराची सुरुवात आम्ही 10 दिवसा 8 दिवसापूर्वी केली होती, त्याचवेळी मी सांगितलं होतं की भीतीचं वातावरण आहे, हे भीतीचं वातावरण आम्हीच तोडून दाखवणार. आणि आज तुम्ही बघू शकताय की अतिशय हजारोच्या संख्येनं लोक इथं उपस्थिती त्यांनी लावलेली आहे. कागल शहरामधून नव्हे तर कागल तालुक्यांमधून सुद्धा लोक इथं प्रतिसाद त्यांचा मिळाला. आणि आम्ही आमच्या सर्व लोकांच्या माध्यमातून एकच काम केलं की इकडच्या उमेदवारांना बळ द्यायचं काम केलं, कारण का अतिशय दडपशाहीचं वातावरण होतं, मनी आणि मसल पॉवरचा वापर त्यांनी करत होते आणि लोकांना उमेदवारांना फिरूसुद्धा देत नव्हते. मी या 8-10 दिवसामध्ये घर टू घर प्रचार केलेला आहे. मी निश्चितपणानं तुम्हाला सांगतो, येत्या 2 तारखेला आपल्याला 3 तारखेला निकालाच्या दिवशी भगवं वातावरण दिसेल. धनुष्यबाण चिन्हावर निश्चितपणानं सर्वजण बटन दाबतील असा मला विश्वास आहे.
सर, घाडगे मुश्रीफ युती काही जणांना मान्य नाही, कार्यकर्त्यांमध्ये काही नाराजगी दिसून येते, त्यावर तुमची प्रतिक्रिया काय?
नाही, 100% त्या दोघांनी अचानक पद्धतीने युती केली, आम्हाला काही फरक पडत नाही, युत्या करा ना मोडा. पण त्यांच्या लोकांना जो कार्यकर्ता 10 वर्ष झगडत होता, राजी गटांनी सुद्धा फार मोठी भूमिका तिथं उभी केली होती आणि अचानक युती केल्यामुळे त्यांना सुद्धा हादरा बसला की बाबा हे अशी कशी युती घडली यांची, आणि मग त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये फार मोठी नाराजगी आहे. ही नाराजगी तुम्हाला 3 तारखेलाच दिसेल.
सर, मुरगुड नगरपालिकेविषयी काय सांगता येईल, काय प्रतिक्रिया आपली?
मुरगुडमध्ये 21-0 आम्ही करणार. मुरगुडमध्ये आम्ही कामं भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये केलेली आहेत. जवळपास 70 कोटी रुपयाची कामं, विकास कामे ही आम्ही केलेली आहे. अंबाबाईचं मंदिर केलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा केला, 10.5 कोटी रुपयाचे रस्ते केले, पाईपलाईनची स्कीम केली, असे अनेक कामं केलेली आहेत आणि पुढे भविष्यात सुद्धा अनेक कामे आम्ही करणार आहोत.
सर, पूर्वीचे नगराध्यक्ष जे होते ते आता आधी पूर्वी आपल्याकडे होते, पण आज आपल्या विरोधात आपल्याला दिसून येतात, काय प्रतिसाद आपला?
निश्चित. ते त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये या 10, 15, 20 वर्षामध्ये त्यांनी जवळपास अनेक पार्ट्या बदललेल्या आहेत. त्यांनी ज्यावेळी निवडणूक येतात, निवडणूक असेल त्यावेळी फक्त त्या पार्टीमध्ये येतात, निवडणूक झाली की स्वतःचा गट करायला चालू करतात. आजसुद्धा त्यांनी जे राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहे ते राष्ट्रवादीमध्ये न जाऊन स्वतःचा त्यांनी गट करायलाच प्रयत्न करणार. त्यांच्याबद्दल मी बोलण्यापेक्षा मला वाटते मुरगुडमध्ये आम्ही 1962पासून मंडलिक कुटुंबीय राजकारण करतो. असे 56 लोकं आली गेली, आम्हाला काही फरक पडला नाही आणि पडणारही नाही.